आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. बैल धुण्यासाठी खोळद येथील पेढी नदीवर गेलेला युवक पाण्यात बुडाल्याची घटना. वीर भगतसिंग आपत्कालीन शोध व बचाव पथक कुरणखेड शोधमोहीम सुरू. पोळा सणाला लागलं गालबोट. घटना खोळद, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. दिनांक 22 शुक्रवार सकाळी 8 ते 9च्या दरम्यान शंतनू अविनाश मानकर, वय 23, राहणार खोळद, आपली बैलजोडी घेऊन पेढी नदीवर गेले असता वाहत्या पाण्यात वाहून गेल्याची घटना आज पहाटे उघडकीस आली. मूर्तिजापूर मतदारसंघाचे आमदार हरीशभाऊ पिंपळे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी संदीप साबळे, तहसीलदार मूर्तिजापूर शिल्पा बोबडे यांच्या सूचनेवरून कुरणखेड येथील वीर भगतसिंग आपत्कालीन शोध व बचाव पथक घटनास्थळी दाखल. नदीच्या पाण्यामध्ये वाहून गेलेल्या युवकाला शोध घेण्यासाठी पाचारण करण्यात आले. बचाव पथक आपल्या साहित्यासह घटनास्थळी दाखल झाले असून बोटीच्या साहाय्याने वाहून गेलेल्या युवकाचा शोध घेणे सुरू आहे. यामध्ये वीर भगतसिंग आपत्कालीन शोध व बचाव पथकचे शहबाज शहा, दिनेश श्रीनाथ, शुभम दामोदर, अक्षय मोरे, मोहन वाघमारे, शेख मोईन, शेख नझीर, माननीय पोलीस उपनिरीक्षक महाजन, मंडळ अधिकारी काळे, भोजने, पटवारी मोहड, भाजप बूथ प्रमुख मुकुंद गाडवे उपस्थित होते. वाहून गेलेल्या युवकाचा शोध घेणे सुरू आहे. आशिष वानखडे, अकोला शहर प्रतिनिधी, लोकशाही महाराष्ट्र न्यूज. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.